राज्यातील परभणी जिल्ह्यात एक मोठी घडामोड घडत आहे. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. मात्र त्या ठिकाणी भारतीय संविधानाची प्रत ठेवण्यात आली आहे. परंतु 10 डिसेंबरला सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास एका अज्ञाताने संविधानाच्या प्रतीची विटंबना केल्याची घटना घडली आहे. ही माहिती समजताच परभणी शहरात प्रचंड तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. यावेळी संतप्त झालेल्या आंबेडकरी अनुयायांनी मंगळवारी संध्याकाळी शहरात रास्ता रोको, रेल रोको अशी आंदोलने केली. तर या घटनेचे पडसाद आज घडताना दिसत आहे. कारण आज परभणी बंदची हाक देण्यात आली आहे. मात्र या प्रकरणाच्या सूत्रधाराला पोलिसांनी अटक करावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. तसेच आता या घटनेच्या पार्श्वभूमीवर शहरात हिंसक वळण आलं आहे. कारण आज आंदोलकांनी मोठ्या प्रमाणावर बंद दुकानांवर दगडफेक केल्याची घटना देखील घडली आहे. तसेच पोलिसांच्या गाड्यांवर देखील संतप्त अनुयायांनी दगडफेक करण्यात आली आहे. तसेच काही गाड्यांची मोडतोड देखील आंदोलकांकडून करण्यात आली आहे. मात्र या धक्कादायक घटनेनंतर पोलिसांनी देखील ॲक्शन घेतले आहे. यावेळी पोलिसांनी आंदोलकांवर सौम्य लाठीचार्ज केला आहे. तसेच शहरामध्ये सर्वत्र मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. याशिवाय परभणी शहरातील विसावा कॉर्नर परिसरामधील व्यापाऱ्यांनी बाहेर ठेवलेले PVC pipe देखील आंदोलकांनी पेटवून दिले असून या पाईपला मोठ्या प्रमाणावर आग लागल्याचं पाहायला मिळालंय. त्यामुळे आता या आंदोलनास हिंसक वळण लागल्याने पोलिसांचा मोठा फौजफाटा शहरातील रस्त्यावर उतरला असून दंगा काबू पथक देखील रस्त्यावर उतरले आहे. तसेच परभणी शहरातील RR tower परिसरामध्ये प्रचंड दगडफेक आंदोलकांकडून करण्यात आली आहे. सर्वात विशेष बाब म्हणजे बंद दुकानांवर देखील दगडफेक केली जात होती. त्यामुळे पोलिसांनी सुरक्षा पथकांनी थेट रस्त्यावर उतरून सौम्य लाठीचार्ज केला आहे. मात्र आता या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी इशारा दिला आहे. यावेळी ते म्हणाले की परभणीत मराठा समाजकंटकांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ भारतीय संविधानाची तोडफोड केली. त्यामुळे येत्या 24 तासात प्रशासनाने सर्व हल्लेखोर समाजकंटकांना अटक केली नाही तर त्याचे परिणाम भोगावे लागतील, असा थेट इशारा प्रकाश आंबेडकर यांनी दिला. तसेच ही गोष्ट अत्यंत लाजिरवाणी असल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. मात्र आता काही ठिकाणी जमाव नियंत्रणात येत नसल्याने पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या आहेत, तर काही ठिकाणी सौम्य लाठीमार केला जात आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.